145, 46, 50 रुपये, 55 रुपये, 155, 155, 60 रुपये, 160, 160 रुपये एक वार, 160 रुपये दोन वार, 160 रुपये 800.
आपले कोणते?
बोला 200, 200 संतोष, 200 रुपये, 10 रुपये, 210. झाली का? आता त्याला बोला 220 चालेल का? 220, 220, 220.
बोला बोला, पाच कर.
बोला बोला, चला बोला. 100, 110, 120 रुपये, 125, 30 रुपये, 130, बंटी शेठ, 160, 160 रुपये, 160,
ते बघ ना, अरे जोडलेल्या माल कसं घ्यावा रे?
160 रुपये. एक केपी कर आणि एक RMP कर. ए बोला, चला. ही चार वाले वकलाच घे रे.
इथं काप आडवं जरा, ए इथं काप जरा आडवं. ते काय फुटलेलं काढ.
खाली टाक, खाली टाक, खाली टाक, खाली टाक, खाली मारा.
एकट्यासाठी कुठं वा डागाचं वाटोळ करीतो.
खाली टाक, खाली टाक, खाली टाक. हा, खाली तर टाक ना तू, चार वेळा असू दे ना.
बाकीचं लावू कुठं?
अरे हे बघ ना, हे काढायचं.
जोडून काढू नको रे, सांग रे जरा या.
काढ रे.
ती लागलं ती कापू आपण.
हे काय, हे बघ रे.
ए बोला.
111.
बोला 111 रुपये. बोला 111. ए बोला 140, 140 संपत, 140 इकडं,
काय बाबा जोडलेला गेला.
हॅलो, 111 वार दिला होता, थोडाच होता आपला.
140 रुपये.
गेला तर सुटला बाबा.
टाकायला का रे? धर 140 रुपये कर दादा.
290 रुपये, 291 रुपये, 291 रुपये, 291, 2 2 2 आणि 1, 52, 55, 80, 300 रुपये, 300 रुपये, 300, 2 2 2, 40, 241, 241, 242, 245, 51, 251 रायवळ, 251, 251 रुपये कर रे.
चार कर रे नेमके. चार कर नेमके.
तुला घ्यायची काही?
100 रुपये, 120 रुपये, 21, 156 रुपये, 156 रुपये, 156 रुपये, 160 रुपये, 160, 160, 160 रुपये करा.
40, 50, 50, 60, 60 रुपये, 60 रुपये. बोला, एक एक कर दोघांना 60 रुपये. बोला, हे बोला, हे किती आहे? हो, हे किती आहे? सोळा 17 आहे का? बोला, चला 50 रुपये, 50, 60 रुपये, 60 रुपये, 60, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
हो, माल बघ ना.
याला दोन कर, याला कर, याला कर, 60 रुपये.
10 कर रे.
पाच कर. किती आहेत?
10 स्वामी कर.
चला 50, 60 रुपये, 60 रुपये. चला 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये 14 ना.
अरे 14.
180 रुपये, 180 एक वाले, 180, 90 रुपये, 215, 215 रुपये एक वार, 16 रुपये, 216, 17, 270 रुपये, 270 रुपये एक वार, दोन वार, तीन वार करा.
एक वाला आहे का? बरं, मालवाला चल. 11 होते ना मग.
रुपये मला 300 रुपये, 350 रुपये, 51 रुपये, 351, 351, 351 देऊन शकला. चला 200, 250, 300, 350, 351, 351 नाही पण
निघाला मांडू.
तुझी बोला. चला 150, 200, 250, 250 रुपये, 251, 52, 55, 60, 70, 80, 90, 300, 300 रुपये, 300, 300 मध्ये येऊन शकला. चला 50, 60, 70, 80, 90, 100. बोला 100 रुपये, 100, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये मांडरे.
बदला गवार.
चला 200, 300, 310 रुपये, 11 रुपये, 20, 25, 30, 40, 51, 351 मांडरे.
मांडी.
कोणत्या रमेशच्या गाडीच्या गावात गेले?
वळसे पाटील. बीट आणलंय बीट.
बोला.
लटकाला. 200.
चला 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये. मला 300 रुपये, 300, 300 रुपये, 300, 302, 305, 10, 15, 20, 51, 351 करे.
आता आले संपत थोडं राहील. हा बघू ना आता.
चला 100 रुपये, 100, 150, 200, 200 रुपये, 200, 200, 200, 200, 200 मांडरे.
शिवा म्हण.
चला भेंडी वाला भेंडी, चला भेंडी घ्यायची, चला चला भेंडी. नामदेव कधी घेतले? बोला दोन आहे घ्या. बोला 100, 150, 200, 200 रुपये, 201, 201, चांगल्या गावात 201, 205, 210, 11, 12, 15, 20, 25, 30, 40, 51, 251, 251 संपत, 251 करू का? 251, 251. चला 100, 150, 200, 250, 250 रुपये, 250 रुपये, 250, 260 रुपये, 260, 70 रुपये, 270, 200, संपत.
चला 100 रुपये, 100, 100 रुपये, 100 रुपये रे. बोला तीन वाले बोला. चला 200, 250, 300, 350, 350 रुपये, 350, 350 रुपये रे. किती कर रे तेवढ्या? चला 100 रुपये, 100, 100 रुपये नव्हती ना व्हिडिओ. चला 100 रुपये, 100, 100 रुपये नव्हती ना. चला 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 300, 310 रुपये, 20, 320, 320, 320, 320 संपत रे. चला 200, 250, 300, 300, 310, 20, 25, 30, 30, 330 200 समान. बोला बोला 100 रुपये, 100. चला 100, 150, 200. चला 200 रुपये, 200, 250, 250, 250 सचिन, 250, 250, 250 रुपये, 251, 251, 52, 55, 60 रुपये, 260, 260, 260, 70, 80, 300, 300, 300, 300, 300 रुपये. आणि बाईक चांगली व्यवहार आहे. चला 300 रुपये रे. अरे विकास रे. चला किती झाले? दोन.
दोन आहे, दोन.
चला 200, 300, 350, 400. चला 400, 400, 1, 11, 12, 15, 20, 21, 25, 30, 51, DGP 451 DGP.
घे ना भारी गवारी, एक नंबर गवारी ती.
कोण आहे शेतकरी? दोनाला गवर शेतकरी कोण आहे?
हा घे.
चला 100, 150, 200, 250, 300, 300, 300, 311.
फक्त चांगले पॅकिंग हा, मग चला. माग सर, माग सर, माग सर.
कुठलं कोणी गाव?
चला 200 रुपये, 300 रुपये, 300, 350 रुपये, 51 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 380 रुपये 200 लमान.
150.
चला 150, 200, 250. बोला 250, 300. बोला 300.
सोने आपले दोन करून ठेव.
12 12. बोला 300 रुपये, 300, 310, 20, 320, 30, 330. बोला 330. अरे यांना कर स्वामीला दोन. बोला 200 रुपये, 200, 200 रुपये, 200, आणि 200 माऊलीकडे 200 रुपये.
काय रे? आलो आलो.
तैरीवाला पण आहे.
मला 200 रुपये. 200 नको कापू दे.
चला 200, 250, 51, 80, 300, 1, 311, 12, 13, 25, 26, 30, 31, 35, 36, 38,
330, 38, 40 करा.
338, 338 काढू रामला घरी.
डायरेक्ट.
चला 100, 150, 200, चला 200 रुपये, 200, 211, 211, 220, 220, 200 मारले.
हो बोला.
चला 100, 150, 150 रुपये, 150, 150 रुपये, 150 मारले. मला म्हणजे 200 मारले. चला 150, 200, 250, 60, 70, 80, 280, 280, 280 करा.